हरतालिका व्रत कथा आणि पूजाविधी. नमस्कार मित्रांनो, आपल्या सृष्टीमय रहस्य या चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत एक असा व्रत जो भारतीय स्त्रियांच्या श्रद्धा, त्याग आणि निश्चयाचं प्रतीक आहे. आपण बोलतो आहोत हरतालिका तीज या व्रताबद्दल. हे व्रत इतकं पवित्र आणि महत्त्वाचं आहे की आजही लाखो स्त्रिया उपवास करून, जागरण करून आणि शिवपार्वतीची आराधना करून हे सण साजरा करतात. पण तुम्हाला माहीत आहे का, या व्रतामागे आहे एक अद्भुत कथा, जी सांगते की पार्वतीने शिवाला पती म्हणून मिळवण्यासाठी कसा कठोर तप केला. आज आपण जाणून घेऊया हरतालिका व्रताची कथा, पूजाविधी, नियम आणि त्याचे महत्त्व. चला तर मग सुरुवात करूया. हरतालिका व्रताचं महत्त्व. हरतालिका व्रत भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेला साजरं केलं जातं. हा दिवस विशेषतः स्त्रियांसाठी मानला जातो. हरतालिका हा शब्द समजून घेणं महत्त्वाचं आहे. हरण म्हणजे चोरीने नेणे, आलिका म्हणजे सखी. या दिवशी पार्वतीच्या सखींनीच तिच्या जीवनाला वळण दिलं. त्यांनीच तिला पित्याच्या इच्छेविरुद्ध नेऊन शिवाच्या तपासाठी तयार केलं. म्हणून हा दिवस स्त्रीच्या सखी भावाचा, त्यागाचा आणि दृढ निश्चयाचा प्रतीक आहे. हरतालिका व्रत कथा. पार्वतीचं बालपण. पार्वती ही हिमालय आणि मैना हिची कन्या होती. लहानपणापासूनच तिला भगवान शिवाविषयी अतूट प्रेम होतं. हिमालय राजा पार्वतीचं लग्न भगवान विष्णूसोबत करायला इच्छुक होते. पार्वती मात्र शिवाशिवाय कोणत्याही दुसऱ्या पुरुषाला पती मानायला तयार नव्हती. जेव्हा लग्नाची तयारी सुरू झाली तेव्हा पार्वती अत्यंत दुःखी झाली. तिच्या सखींनी तिची व्यथा ओळखली आणि तिला वडिलांच्या घरातून चोरीने बाहेर काढून जंगलात नेलं. तपश्चर्या. जंगलात पार्वतीने अन्न पाणी त्यागून कठोर उपवास करून दगडावर बसून भगवान शिवाचं ध्यान सुरू केलं. ती दिवसेंदिवस कृश होत गेली, पण तिचा निश्चय मात्र अढळ होता. तिच्या तपामुळे देवता प्रसन्न झाल्या. त्यांनी तिला मोहात पाडण्यासाठी विविध रूपं घेतली, पण पार्वतीचं मन फक्त शिवामध्येच एकवटलं होतं. भगवान शिवांचा स्वीकार. शेवटी भगवान शिव तिच्या समोर प्रकट झाले. त्यांनी म्हटलं, पार्वती, तुझी अखंड भक्ती, तुझा त्याग आणि निश्चय पाहून मी प्रसन्न झालो आहे. तू आता माझी अर्धांगिनी होशील. यानंतर शिवपार्वतीचा दिव्य विवाह संपन्न झाला. म्हणून असं मानलं जातं की जी स्त्री हरतालिका व्रत करते तिला शिवाप्रमाणे इच्छित पती मिळतो आणि विवाहित स्त्रियांना पतीचं दीर्घायुष्य लाभतं. पूजाविधी बघू. व्रताची तयारी. हरतालिकेच्या आदल्या दिवशी महिलांनी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावीत. व्रताच्या दिवशी सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे घालून पूजा सुरू करावी. उपवासाची पद्धत. स्त्रिया या दिवशी निर्जला उपवास करतात. काही स्त्रिया फळाहार करतात, पण बहुतेक जणी पाणी न पिता संपूर्ण दिवसभर उपवास करतात. मूर्तीची स्थापना. मातीच्या शिवपार्वतीच्या मूर्ती तयार करून त्यांना सजवलं जातं. मूर्तींना फुलं, वस्त्र, दागिने घालून सजवलं जातं. पूजा साहित्य बघू. बेलपत्र, धतुरा, आकडं, फुलं, फळं, पानं, नैवेद्य, नारळ, सुपारी, कलश, दीप, धूप इत्यादी साहित्य वापरलं जातं. पूजाविधी. प्रथम गणपतीची पूजा करून नंतर शिवपार्वतीची पूजा केली जाते. त्यांना जल, फुलं, फळ, बेलपत्र अर्पण केलं जातं. नंतर हरतालिका व्रत कथा ऐकली किंवा वाचली जाते. जागरण. या दिवशी रात्री स्त्रिया जागरण करून भजन कीर्तन करतात. एकमेकींना सौभाग्यवती भव असा आशीर्वाद दिला जातो. हरतालिका व्रताचे महत्त्व आणि फायदे. अविवाहित मुलींना इच्छित पती मिळतो. विवाहित स्त्रियांना पतीचं दीर्घायुष्य आणि वैवाहिक जीवनात सौख्य प्राप्त होतं. घरात सुख समृद्धी वाढते. स्त्रीच्या मनामध्ये श्रद्धा, निश्चय आणि आत्मविश्वास वाढतो. शिवपार्वतीच्या आशीर्वादाने कुटुंबात ऐक्य, प्रेम आणि शांती टिकते. मित्रांनो, हरतालिका व्रत ही फक्त एक धार्मिक परंपरा नाही, तर ती स्त्रीच्या श्रद्धेचा, त्यागाचा आणि प्रेमाचा उत्सव आहे. पार्वतीच्या अढळ निश्चयामुळेच शिवांना तिचं पतिस्थान स्वीकारावं लागलं. आजही लाखो स्त्रिया या व्रताद्वारे त्याचं स्मरण करतात. म्हणूनच आपणही या दिवशी भक्तिभावाने शिवपार्वतीची पूजा करून त्यांचा आशीर्वाद घेऊया. पुढच्या भागात आपण पुन्हा एका नवीन रहस्यासह भेटू. तोवर नमस्कार. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.